गव्याच्या हल्ल्यातील कोकरेच्या जखमी शेतकऱ्याचा मृत्यू. उपवनसंरक्षक धैर्यशील पाटील यांच्याकडून तातडीने पंचवीस लाख रुपये नुकसान भरपाई मंजूर. गव्याच्या हल्ल्यात जखमी झालेल्या कोकरे येथील शेतकऱ्यांचा रविवारी रात्री उपचारादरम्यान मृत्यू झाला. पुंडलिक बापू सुभेदार वय पासष्ट असे मृत शेतकऱ्याचे नाव आहे. पुंडलिक हे रविवारी गवत कापण्यासाठी आपल्या शेतात गेले होते. उसामुळे ओढ्याच्या बाजूने आलेला गवा त्यांना दिसला नाही. त्याने हल्ला केला असता त्याचे शिंग पुंडलिक यांच्या पोटात शिरले. यामुळे ते गंभीर जखमी झाले. त्यांना लागली उपचारासाठी गडहिंग्लज येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. पण उपचारादरम्यान रविवारी रात्री त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुलगे असा परिवार आहे. शासनाकडून पंचवीस लाख रुपये मंजूर. पुंडलिक हे शेतमजूर होते. रविवारी गव्याने केलेल्या हल्ल्यात त्यांना जीव गमवावा लागला. पुंडलिक यांच्या जाण्याने अडचणीत आलेल्या कुटुंबियांची वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी भेट घेऊन सांत्वन केले. तसेच सुभेदार कुटुंबियांना तातडीने आर्थिक सहाय्य म्हणून उपवनसंरक्षक धैर्यशील पाटील पंचवीस लाख रुपये रक्कम मंजूर केली. त्यातील पाच लाखांचा धनादेश त्यांच्या कुटुंबियांकडे सोमवारी सुपूर्द करण्यात आला. यावेळी वनक्षेत्रपाल तुषार गायकवाड, वनपाल कृष्णा डेळेकर, चंद्रकांत पावसकर व कर्मचारी उपस्थित होते.